डॉक्टर सुभाष भामरेंना विजय करू, धुळे बदलण्याची गॅरंटी माझी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शिंदखेडा जाहीर सभेत केली आवाहन. नदी नाल्यांचे पाणी पोहोचवण्याचे काम सरकार करीत आहे, तरी पण आपल्याला अजून खूप काही करायचे आहे. धुळे नंदुरबार जिल्ह्यातील सिंचन कामे अजून 50% झाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत गरिबांना रोटी, कपडा, मकान मिळत नाही, तोपर्यंत आमचे काम थांबणार नाही. धुळे शहराला स्मार्ट सिटी नाही तर स्मार्ट विलेज तयार करायचे आहे. धुळे लोकसभा मतदार भाजप महायुतीचे डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ आज दिनांक 17/5/21 रोजी शिंदखेडा येथे माननीय गडकरी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, खासदार अजित गोपपिडे, उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे, माजी मंत्री जयकुमार रावल, आमदार काशीराम पावरा, आमदार योगेश चव्हाण, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, संघटना मंत्री विजय चौधरी, संघटना मंत्री राजेंद्र बडके, जीपी अध्यक्ष गती देवरे, बबनराव चौधरी, शिंदखेड्याचे माजी मंत्री अनिल वानखेडे, DS Girase, Bhausaheb Desai, GP सभापती सोनाली कदम, ज्योती बोरसे, कुसुम निकुम, संजीवनी सिसोदे, कला सिसोदे, कृषी सभापती नारायण पाटील, बालाजी ट्रेडिंगचे रवींद्र मुरलीधर लखोटे आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित होते.
नदी, त्यातलं पाणी मी बघितलं, पण शेतीपर्यंत ते काही पोहोचलेलं नाही. मला आठवतं की ज्यावेळी मी जलसिंचनाचा मंत्री होतो केंद्रामध्ये, त्यावेळी डॉक्टर भामरे साहेब माझ्याकडे कमीत कमी 25 वेळा आले. त्यावेळी महाराष्ट्राकरता मी 18,000 कोटी रुपये जलसिंचनाकरता दिले होते आणि त्यामध्ये बळीराजा योजनेमध्ये आणि महाराष्ट्राच्या प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये ज्या प्रकल्पाचं काम 50% पूर्ण झालेलं आहे, पण जे बंद पडलेले आहे, त्या प्रकल्पाकरता केंद्र सरकारकडनं निधी मंजूर केला होता. पण त्या लिस्टमध्ये सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेचं नाव नव्हतं. तर या योजनेचं श्रेय कोणा एका व्यक्तीला असेल तर ते डॉक्टर भामरे साहेबांना, हे मी मात्र निश्चितपणे आपल्याला
त्याला काय दिलं? मोदी सरकारने धुळ्याला काय दिलं? बंधूंनो, पत्रकार मित्रांनो, धुळेच्या, मी या ठिकाणी आपला दाव्याने सांगावं आहे, मागचे 10 वर्ष सुभाष भामरेजी खासदार होते, मोदीजी प्रधानमंत्री झाले. या महाराष्ट्रातल्या 6 कोटी 56 लाख लोकांना मोफत अन्न काम मोदींनी केलं. 1 कोटी 94 लाख लोकांना आयुष्यमान भारतचं 5 लक्ष रुपयाचं कार्ड तुमच्या जीवनामध्ये तुमची गॅरंटी म्हणून, आरोग्याची गॅरंटी म्हणून तुमच्या खिशामध्ये आहे.